हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. I hope तुम्ही मस्त असणार आहे आणि मस्त राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी आता बनवत आहे, मी आज भाजी करणार आहे मशरूमची, ज्याला टेकोड्या म्हणतात, टेकोड्या म्हणतात त्याला. तर ही भाजी करणार आहे. तर मी स्वच्छ धुवून घेत आहे 3-4 पाण्याने आणि आता आधी मुलीला बनवून देते मॅगी. आता मी सर्वात प्रथम बनवते मॅगी, त्यानंतर मी भाजीचं बनवणार आहे. तुम्हाला नक्की दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मॅगी बनवत आहे आणि उद्यासाठी मी डोसा इडलीसाठी मी हे तांदूळ पण आणि इडलीचं भिजू घातलेलं आहे, उडदाची डाळ. आता मी सर्वात प्रथम आता मी बनवत आहे मॅगी. पाणी उकळलेलं आहे. दार बंद कर, हँडवॉश कर. आता हे जे मशरूम आहेत हे आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे आहे. खूप माती आहे त्याच्यामध्ये, त्या कारणाने याला 4 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. बघा, खूप पौष्टिक असतात हे आणि एकचदा मिळतात. म्हणजे तसं तर तुम्ही मशरूम खाऊ शकता म्हणा, पण ह्या ज्या टेकोड्या आहेत ह्या तुम्ही एकचदा मिळतात. पावसाळ्यामध्ये गर्जन होते तेव्हा ह्या तयार होतात. किती मातीचं पाणी निघत आहे. 4 पाण्याने वॉश करून घ्या. परत वॉश करत आहे, म्हणजे माती खूप आहे ना. थांब थांब देते.
गरम गरम मॅगी तयार आहे. गरम गरम मॅगी हे बघा तयार आहे. पकड. थांब. हे बघा, छान 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 4-5 पाण्याने धुतलं मी, छान खूप माती लागलेली होती त्याच्यामुळे हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी याला छान बारीक बारीक कापत आहे आणि मग तुम्हाला मी भाजी दाखवते. खूप टेस्टी वाटते भाजी, तर नक्की बघा सर्वांनी. बारीक बारीक कापायचं आहे. हे जे आहे देठ फेकून द्या. मागचे 500 रुपयाचे आहेत ते, जेवढे तेवढे काल तुम्हाला लाईव्हला दाखवले होते. आता बनवणार आहे भाजी. तर इकडे मशरूम छोटे छोटे कापून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल तापलेलं आहे. तेलामध्ये मी तेजपत्ता घातलेला आहे. त्यानंतर एक कांदा घातलेला आहे. कांदा लालसर होऊ द्यायचा आहे, लालसर झालेला आहे. त्यानंतर मी हळद घातलेली आहे, लाल तिखट चवीप्रमाणे लाल तिखट, तुम्हाला तिखट जास्त पाहिजे तर तिखट जास्त घाला. त्यानंतर तिखट शिजू द्या. तिखट शिजलेला त्यानंतर एक टोमॅटो घाला. आलं लसण विसरली होती मी, आलं लसण घाला. आलं लसण घातलेलं आहे. चव वेगळी येते आलं लसणाने, चव छान येते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, हा सावजी मसाला थोडा घालत आहे मी, थोडा धनिया पावडर. छान शिजू द्या याला थोडं.
बघा, मसाले छान शिजलेले आहे.
2-3 मिनिट. छान शिजलेला आहे मसाला आता.
सगळे हे मशरूम यामध्ये घालत आहे. बघा किती सुंदर वाटत आहे. वडे कोथिंबीर घालत आहे. शिजलेली आहे भाजी. तर चला आता भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मला काम आहे आता परत.